जय भवानी, जय शिवाजी. सोलापूर नगरी शिवसेनेचा अभेद्य गड. आज या पावनभूमीत एक असा उत्सव साजरा झाला जो केवळ एका व्यक्तीचा वाढदिवस नाही, तर एका निष्ठावान नेतृत्वाचा, शिवसेनेच्या कणखर कार्यकर्त्याच्या एकजुटीचा आणि सोलापूरच्या जनतेच्या प्रेमाचा महासंगम आहे. आज आपण जाणून घेणार आहोत सोलापूरचे लाडके नेते, शिवसेनेचे शहर प्रमुख, शिक्षण महर्षी चंद्राम गुरुजींचा वारसा पुढे नेणारे, समाजसेवेचा ध्यास घेतलेले सचिन चव्हाण यांचा भव्य दिव्य वाढदिवस. काल संध्याकाळी सोलापूरच्या नेहरू नगरात हा सोहळा उत्साहाच्या लाटांवर स्वार झाला. हजारो शिवसैनिक, चाहते, कुटुंबीय आणि शिवसेनेच्या दिग्गज नेत्यांनी या सोहळ्याला एक अविस्मरणीय स्वरूप दिलं. या भव्य सोहळ्याला उपस्थित होते माजी गृहराज्यमंत्री शिवसेना सिद्धाराम मेत्रे, लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, जिल्हा प्रमुख अमर पाटील, अण्णाप्पा सद्गुरू, सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज राठोड, माजी महापौर अलका राठोड, नगरसेविका शैलजा मोतीराम राठोड, मिथुन राठोड आणि पक्षाचे नेते, दिग्गज नेते. या सोहळ्याला उपस्थित असलेल्या प्रत्येक शिवसैनिकाच्या चेहऱ्यावर एकच भाव होता, सचिन चव्हाण यांच्याबद्दलचा अभिमान आणि त्यांच्या कार्याप्रती कृतज्ञता. सचिन चव्हाण एक नाव, एक इतिहास, एक प्रेरणा. शिक्षण, समाजसेवा आणि शिवसेनेच्या विचारांना समर्पित एक व्यक्तिमत्व. सोलापूरच्या प्रत्येक गल्लीबोळातून, प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनातून त्यांच्या कार्याची ज्योत पेटत आहे. शिक्षण महर्षी चंद्राम गुरुजींचा वारसा पुढे नेत सोलापूरच्या युवकांना दिशा देणारे, गोरगरिबांच्या व्यथांना आपलंसं करणारे आणि शिवसेनेच्या विचारांना अखंडपणे समर्पित असणारे सचिन चव्हाण यांचा हा वाढदिवस म्हणजे सोलापूरच्या जनतेच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा विजयोत्सव आहे. नेहरू नगरातील भव्य मंचावर सचिन चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित दिग्गज नेत्यांनी त्यांच्या कार्याचं कौतुक करताना सांगितलं, सचिन चव्हाण हे फक्त एक नाव नाही, तर सोलापूरच्या विकासाची आणि शिवसेनेच्या विचारांची एक गर्जना आहे. सचिन चव्हाण यांनी शिक्षण क्षेत्रात केलेलं कार्य प्रत्येक सोलापूरकरांच्या मनात आहे. त्यांनी चंद्राम गुरुजींच्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना शिक्षणाची दिशा दिली. गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणाची संधी मिळावी यासाठी त्यांनी अथक परिश्रम केला. त्याचबरोबर शिवसेनेच्या विचारांना शहरात गल्लोगल्ली पोहोचवत कार्यकर्त्यांना एकजुटीनं पुढे नेण्याचं काम ते करत आहेत. या सोहळ्यात सचिन चव्हाण यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितलं, हा माझा वाढदिवस नाही, तर तुमच्या सर्वांच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा उत्सव आहे. शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता माझी ताकद आहे.
आणि सोलापूरच्या जनतेचं प्रेम माझं खरं बळ आहे. त्यांच्या या शब्दांनी उपस्थितांचा उत्साह द्विगुणित झाला. हा सोहळा केवळ एका वाढदिवसाचा उत्सव नाही, तर सोलापूरच्या एकजुटीचा, शिवसेनेच्या विचारांचा आणि सचिन चव्हाण यांच्या नेतृत्वाचा विजय आहे. आज सोलापूरच्या प्रत्येक गल्लीतून, प्रत्येक घरातून एकच आवाज येत आहे, सचिन चव्हाण, तुम्ही आमचे प्रेरणास्थान आहात.
शिवसेना शहर प्रमुख माननीय सचिन चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त इथं आवर्जून उपस्थित असलेले सोलापूर लोकसभेचे प्रमुख माननीय महेश साठेजी, आत्ताच अश्विनी ताईंनी सांगितलं की प्रत्येक वाढदिवसाला बघते ते लहान होत चाललेत म्हणून. अत्यंत कोमल असं तुमच्या बहिणींनी सांगितलं तुमच्याबद्दल. कोमल तर आहेच, पण आता आम्ही असं सांगणार की तुम्ही आता शिवसेनेचे शहर प्रमुख आहात. तुम्ही शिवसेना शहर प्रमुखला कोमल घेवा जात नाही, रांगडागडी पाहिजे. कैलासवासी आदरणीय चंद्रा गुरुजींचं बोर्ड धरून तुम्ही या परिसरात वावरलात. चंद्राम गुरुजीचं कार्य आम्हाला सगळ्याला माहीत आहे. त्यांनी जेवढं चांगलं संस्कार दिले तुम्हाला, त्या संस्कारांना तुमची वाढ झालेली आहे. पण चंद्राम गुरुजी कधी कधी प्रसंगी फार कठोर व्हायचं, हे तुम्हाला आठवते की नाही बघा. तुम्हाला मला माहित आहे, मला ते. अजून तसंच आहे का? ए बरोबर आहे, वेळ आले की तांडव करतेत म्हणून मग काय हरकत नाही. मग ते ताईंनी सांगितलं आता ते ठीक आहे, विनोदाचा भाग वेगळा. त्यांनी चंद्राम गुरुजींचा आदर्श घेऊन शैक्षणिक क्षेत्रात तर त्यांनी चांगलं कार्य केलेलंच आहे. खरं म्हणजे हे नेहरू नगर परिसर कसं होतं आम्ही लहानपणी बघितलो, शाळा कॉलेजमध्ये असताना भ्यायचे लोक इकडे यायला. पण चंद्राम गुरुजींनी ह्या भागाचं कायापलट केलं. नुसतं भागाचं कायापलट केलं नाही, इथली जी आपली लोक आहेत, दीन दलित गोर गरीब वंचित आहेत, बंजारा समाजातील शिकलं पाहिजे, मोठं व्हायला पाहिजे. कारण जो शिकला तो पुढे जाणारच. त्यामुळे त्यांनी शिक्षणाचे कास धरले. इथल्या सर्व भागातल्या लोकांना त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात आणून सोडलं त्यांनी.
आज सांगितले कितीतरी कस्तुरी का कोणतरी सांगितले त्यांनी त्यांच्या प्रस्ताविकामध्ये कितीतरी रत्न तयार झाले, ते अगदी बरोबर आहे, खरोखरच रत्न तयार झाले त्या सगळं. पण हे एवढं मोठं कार्य चंद्रा गुरुजींचं, त्यांनी जे रस्ता दाखवले, वाट दाखवली, आदर्श घालून दिला, त्या आदर्शाला कुठेही गालबोट लागू नये, उलट त्याच्यापेक्षाही जास्त कसं काम करता येईल हे सचिनजी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आजपर्यंत करताना एक शिक्षण सम्राट म्हणून त्यांची ओळख आहे. आता ते आमचे शिवसेना शहर प्रमुख आहेत. शहर मोठा आहे, सोलापूर शहर असा आहे, मेट्रोपॉलिटन सिटी म्हणतात आपल्या सोलापूर शहराला. ह्या शहरामध्ये सर्व जातीचे, आपले देशात दुनिया जगात जेवढं जाती धर्माचे लोक आहेत ते सगळे आपले शहरात आहेत. आपले सगळे सगळे गुणागोविंदाने, एकात्मतेने, भाईचाराने, प्रेमाने राहतात सगळे ते. असं हे सोलापूरचा आपला वारसा आहे. आपलं सगळं सोलापूरचं नाव होतं एका काळी. मुंबईमध्ये सोलापूरचे लोक मला घाबरायचे लोक त्यावेळेला, ए सोलापूर काय जान छोडो इसको नाद को मत लग म्हणणार ते. काय पब्लिक साहेब, बरोबर आहे की नाही? पण आता सोलापूर फार बदलले आता सगळं. मग आता बदललेलं सोलापूरचं नेतृत्व करण्याची संधी सचिनना मिळालेली आहे. ते निश्चितपणे चांगलं काम करतील. एवढं मोठं संस्था सांभाळत असताना त्यांना माहीत आहे किंवा एवढं संस्थेचं सगळं मॅनेजमेंट करत असताना निश्चितपणे त्याचा फायदा त्यांना राजकीय मॅनेजमेंट करताना सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं आणि ते निश्चितपणे करतील ह्याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही आहे. म्हणून मी जास्त वेळ घेत नाही, सगळ्यांचं लोकांचं चुळबुळ चाललं आहे सगळं ते, म्हणून मी सचिनजींना मनापासून त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. त्यांचं शैक्षणिक कार्य तर चांगलं आहे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरभराटी आहे, त्यांचं असंच राजकीय भरभराटी हो, त्यांना शहराचं नेतृत्व करण्याची संधी भविष्यकाळामध्ये त्यांना मिळो असं मी स्वामी समर्थ चरणी आणि सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
तो क्षण साठी मी मध्ये आडवा येणार नाही, परंतु आज माझे सहकारी सचिनजी चव्हाण, शिक्षण सम्राट ही त्यांची ओळख आणि त्याच्या या अगोदर चंद्रराम गुरुजींचे नातू आणि आता तिसरी ओळख म्हणजे ते आमच्या पक्षाच्या शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख. अशा आमच्या शहर प्रमुखांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या मंचकावरती त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी लाभलेले आमच्या शिवसेनेचे नेते ताईंनी आत्ता सचिनजींचा इतिहास, भूगोल, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, सायकोलॉजी सगळीच सांगितली. त्याच्यातून सचिनजींचे काही पैलू आम्हाला त्या ठिकाणी उलगडले. परंतु सचिनजीच्या बाबतीमध्ये मी एवढंच म्हणेल, संस्कार, शिष्टाचार याचं दुसरं नाव म्हणजे सचिनजी. आम्ही चंद्राराम गुरुजींचा सहवास आम्हाला नक्कीच लाभला नाही, पण त्यांचं व्यक्तिमत्व ऐकून आहे. आपण म्हण म्हणतो, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. नक्कीच सचिनजी गुरुजींचा सहवास लाभला नाही, आमचं नशीब नव्हतं, परंतु आपण त्यांच्या सहवासामध्ये, संस्कारामध्ये वाढलात. त्यातून त्यांचे संस्कार, आचार, विचार काय आहेत ते आम्हाला दिसतात. जर आपल्या वर्तनामधून, वागण्यामधून जर का त्यांचे आचार, विचार आणि संस्काराचं दर्शन आम्हाला होत असेल तर प्रत्यक्ष त्या ठिकाणी चंद्रराम गुरुजी कसे असतील याच्याबद्दल शब्दच कमी पडतील आणि त्याचं वर्णन करणं सुद्धा त्या ठिकाणी तोडकं पडेल. खरोखर सचिनजी सारखं रत्न आम्हा शिवसेनेला लाभलं हे आमचं देखील भाग्य आहे. आज सचिनजीच्या माध्यमातून ताई त्यांचं भविष्य तर नक्कीच उज्ज्वल होईल, त्यांना नक्कीच आम्ही सर्व शिवसैनिक साथ देऊ यातील मात्र शंका नाही. परंतु त्यांच्या माध्यमातून या शहरामध्ये महानगरपालिकेला आमचे बापू असतील, साहेब असतील, अमरजी असतील, या सर्वांच्या सहकार्यानं नक्कीच मला वाटतं त्यांची कारकिर्दी उजळल्याशिवाय राहणार नाही. हे देखील मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. मी अधिकचा वेळ घेणार नाही, कारण का म्हेत्रे साहेब बोलणार आहेत आणि आपल्याला मुख्य कार्यक्रमाकडे जायचं आहे. जाता जाता मी एवढंच म्हणेल, सचिनजी तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. बरोबर, आणखीन काय पाहिजे? तर या शुभेच्छा त्या ठिकाणी प्रत्येक क्षण ह्या आनंदात जावं, तुम्हाला तुमच्या मनातील सर्व शुभकामना त्या ठिकाणी पूर्ण हो, इच्छा अपेक्षा पूर्ण हो, यात तुम्हाला जन्मदिवसाच्या निमित्तानं शिवसेनेच्या वतीनं आणि व्यक्तिगत साठे परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
शहर प्रमुख सचिन भाऊ चव्हाण यांच्या वाढदिवसनिमित्त उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठवर उपस्थित आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माजी मंत्री शिवसेना नेते, वाढदिवस निमित्त प्रथमतः मी लाख लाख त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना गेल्या मी अनेक वर्षापासून ओळखतो.
आज 4 वर्षापासून त्यांना मी ओळखतो. त्यांनी अतिशय शांत, संयमी आणि अभ्यासू नेतृत्व आहे. त्यांनी फार कमी बोलतात, पण कार्य त्यांचं फार मोठं आहे. आदरणीय आमचे नेते, शिवसेना नेते, मुख्य नेते आदरणीय माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं त्यांनी अनेक विकास निधी आपल्या शहरामध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये शहराचा विकास त्यांनी करणार आहेत. आणि आमचे ते शहर प्रमुख आहेत. शहर प्रमुख या नात्यानं अतिशय त्यांनी सक्षम पद्धतीनं शहराच्या कानाकोपऱ्यापर्यंत शिवसैनिक निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या कार्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आपल्या सर्व जे मित्रपरिवार उपस्थित आहेत आणि बंजारा समाजातील सर्व प्रमुख नेते देखील उपस्थित आहेत, आज आपल्या सर्वांना मी विनंती करतो, येणाऱ्या महानगरपालिकामध्ये आपण भक्कम पाठिंबा देऊन आमच्या शहर प्रमुख आमच्या सचिन भाऊ चव्हाण यांना आशीर्वाद करून येणाऱ्या महानगरपालिकामध्ये सर्व मिळून आपण भगवा फडकू अशा पद्धतीनं आपण सर्वांनी कामाला लागावं असं विनंती करतो. आणि या वाढदिवस निमित्त मी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, आपलं उदंड आयुष्य लाभो व आपलं जे काही इच्छा आकांक्षा आहे सर्व पूर्ण होऊ दे आणि असं मी सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि चंद्राम गुरुजी यांच्या आदर्श घेऊन तुम्ही जे समाजकार्य करताय असंच आपल्या हातून चांगलं समाजकार्य घडत जाऊ दे असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या भावी वाटचालीस मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित असलेले आमच्या शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते, अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार आदरणीय म्हेत्रे साहेब, नानासाहेब साठे, खास उपस्थित असलेले बाबासाहेब कोकाटे, संजय बाबा, मंचकावर उपस्थित असलेले वेळेअभावी अमर पाटील साहेब असतील, सर्वच मान्यवर, सचिन दादा, तुमचा आज वाढदिवस साजरा करत असताना सकाळपासूनच वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमचा वाढदिवस साजरा होतोय. सकाळी आम्ही एका कार्यक्रमाला उपस्थित होतो. त्या कार्यक्रमाचं महत्त्व असं होतं की युवकांसाठी रोजगार मेळावा आणि त्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीची आयुष्याची भाकरी देता येईल याकरता आपण जो आज सकाळपासून जो कार्यक्रम केला त्याबद्दल मी खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. तुम्हाला जो वारसा लागलेला आहे, आदरणीय गुरुजी यांचे तुम्ही नातू आहेत, त्यांनी अनेक लोकांची घरं उभं केली, त्यांना सगळ्यांना शक्ती दिली, ताकद दिली आणि या भागाचंच नाही तर संपूर्ण बंजारा समाजाचं नंदनवन करण्याचं भाग्य त्यांना लाभलं. त्यांच्या माध्यमातून अनेक हिरे शैक्षणिक क्षेत्रात तयार झाले. आज तुम्हाला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी खूप मोठा एक मोठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे की तुमच्याकडे असलेली जी काय शहर प्रमुख पदाची जी काही जबाबदारी आहे त्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये आपण एक चांगलं नेतृत्व उभं करू शकाल. सोलापूर शहरातल्या कानाकोपऱ्यावर शिवसैनिकाला ताकद देण्याचं आपल्या माध्यमातून काम येणाऱ्या काळामध्ये व्हावं. आणि आज परमेश्वराने तुम्हाला संधी दिली आहे की राजकीय सामाजिक क्षेत्रातल्या कार्यकर्त्याला तुम्ही शक्ती देऊन येणारी मग महापालिका असेल त्या सगळ्यामध्ये आपल्या माध्यमातून कुणाला तरी मदत करता येईल एवढी ताकद आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेली आहे आणि त्यांनी दिलेल्या विश्वासाला आपण खरंच ठराल अशा पद्धतीचं नेतृत्व आपल्या माध्यमातून होतोय. मी सचिन भाऊंवर प्रेम करणाऱ्या सर्वच मंडळींना एवढीच विनंती करतो की सचिन भाऊंसाठी आता 2-3 महिन्याचा काळ खूप महत्त्वाचा आहे, कारण सोलापूर महानगरपालिकेचं इलेक्शन येऊन ठेपलेलं आहे. त्यामुळं आता त्यांचे हात बनून आपण सगळेजण त्यांच्या सोबत राहिलं पाहिजे. मी जिल्हा प्रमुख असेल, अमर पाटील साहेब असतील, नाना साठे असतील, मेत्रे साहेबांचं, यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये शहराची धुरा ते सांभाळत असताना अतिशय सक्षम पद्धतीनं त्यांनी त्यांचा शहर सांभाळतील आणि आम्ही सगळेजण त्यांच्या सोबत राहू एवढा विश्वास देतो. आपल्या राजकीय सामाजिक कारकिर्दीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि सचिन भाऊ तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भावी कारकिर्दीला शुभेच्छा देण्यासाठी आज या ठिकाणी आवर्जून आलो. हा समाज, बंजारा समाज, ज्यांनी या भागातून मला 3 वेळा नगरसेवक केलं, आमदार केलं, मंत्री केलं, तर हे सगळे माझे आपण निकटचे माझे कुटुंबीयच आहात. कारण मी बंजारा समाजाबरोबर कधी पुढारी म्हणून, नेता म्हणून वावरलो नाही. मी तुमच्या समाजाचा घटक, माझा समाज म्हणूनच मी बंजारा समाजाचा नेहमी राहिलो. याला साक्षीदार आहेत प्रेमसिंगजी राठोड साहेब, दिलीप राठोड, सुरेश पवार, अनेक नावं मला घेता येतील, सगळ्यांचीच नावं मला माहीत आहेत, परंतु आता वेळेअभावी ते घेत नाही. आज शिक्षण क्षेत्रातून त्यांनी राजकीय क्षेत्रात उडी घेतलेली आहे आणि या उडीचा निश्चितपणानं या शिवसेनेमध्ये चीज होईल असं मी तुम्हाला आपल्या सगळ्यांना जाहीरपणाने सांगतो. आज या ठिकाणी या बंजारा समाजाने अनेक आमदार केले, खासदार केले, नामदार केले, माझ्यासहित अनेक केले, परंतु आता सचिनच्या रूपानं या बंजारा समाजाचा आमदार व्हावा असं मी आशीर्वाद अंतःकरणपूर्वक या निमित्तानं देतो. या शुभेच्छासह या आज वाढदिवसाच्या निमित्तानं आपण एकत्र आलो. मला सचिनला तर शुभेच्छा आशीर्वाद देता आलाच आला, परंतु तुमचं सगळ्यांचं दर्शन घेता आलं त्याबद्दल मी माझ्या बंजारा समाजाचं अंतःकरणपूर्वक आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो.
दैवत स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी, तसेच स्वर्गीय माझे बाबा मोहन चव्हाण यांना मी विनम्र वंदन करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माजी गृहराज्यमंत्री आदरणीय म्हेत्रे साहेब यांनी आताच मला सल्ला दिला की थोडं आता कडक व्हायला लागेल, म्हणजे स्वभाव शांत असल्यामुळं. म्हेत्रे साहेब, तुमच्यासारखा गुरु मला भेटला नव्हता, आता <laughs> तुम्ही भेटलात, नक्कीच माझ्या स्वभावात फरक पडेल. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, माझे मार्गदर्शक व सतत माझ्या पाठीशी कायम उभे राहणारे माझे बंधू लोकसभा संपर्क प्रमुख आदरणीय महेश नाना साठे, तसेच माढा लोकसभा संपर्क प्रमुख संजय बाबा कोकाटे, यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम असतात ते ब्रिजमोहन पोपले शेठजी, आमच्या मार्गदर्शक आदरणीय अमोल बापू शिंदे, अमर अण्णा पाटील, तसेच माझे मित्र श्रीनिवास संगाजी, सोलापूर महानगरपालिकेचे माजी महापौर अलकाताई राठोड, माजी नगरसेविका शैलजाताई राठोड, सोनाई फाउंडेशनचे माझे मित्र युवराज राठोड, आमच्या भगिनी अनिताताई माळगी व प्रियंकाताई परांडे, सतुबार सर साहेबांना, तसेच माझ्यावर प्रेम करणारे आमचे रजाक मालक परदेशी साहेब आणि प्रेमसिंग मामा, उपस्थित सर्व व्यासपीठ, मी प्रथम मोतीराम चव्हाण सर, या सगळ्यांचं मी मनस्वी त्यांच्या ऋणात राहायला मला आवडेल, मी त्यांचा आभार व्यक्त करतो. उपस्थित सर्व जे माझ्या प्रेमापोटी तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल मी तुमचेही मनापासून आभार व्यक्त करतो. मी म्हेत्रे साहेब, मी वाढदिवस साजरा करत नाही, मी पहिल्यांदाच असा वाढदिवस साजरा करतोय आणि एवढे लोक प्रेमापोटी आलेत त्यांचं खरंच मी मनापासून कौतुक करतो. एवढं उशीर 6 वाजल्यापासून तुम्ही या ठिकाणी थांबलेले आहात, तर मी नक्कीच तुमच्या ऋणात राहीन. या कार्यक्रम करण्यासाठी माझे बंधू जितेश चव्हाण, किरण चव्हाण, विवेक चव्हाण आणि रुक्माई प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, मिथुन असेल, सर्व पदाधिकारी असेल, त्यांनी दिवस रात्र थांबून हे नियोजन केलं. मी त्यांना मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो. मी जास्त वेळ न घेता एक छोटंसं एक डायलॉग आहे. मेत्रे साहेब ओळखतील हे डायलॉग कुठल्या ह्याच्यातलं आहे, है ना? कारण आम्ही महेश नाना आणि आम्ही एकदा बालाजी सरोवरमध्ये जात असताना ह्या सिच्युएशनवर एक गाणं सांगा म्हणून महेश नानांनी सांगितलं. मी त्याच्यावर एक गाणं सांगितलं. मेत्रे साहेबांनी पिक्चर, त्या पिक्चरमधले हिरो आणि ते पिक्चर कुठल्या सालातलं आहे तेही सांगितलं होतं. तर मी मेत्रे साहेब आपल्यासमोर एक दोन शब्द, एक डायलॉग सांगतोय. आप क्या जाने मुझको समझते हैं क्या, मैं तो कुछ भी नहीं. इस कदर प्यार इतनी बड़ी भीड़ का मैं रखूंगा कहाँ? इस कदर प्यार रखने को, इस कदर प्यार रखने के काबिल नहीं मेरा दिल, मेरी जान. मुझको इतनी मोहब्बत ना दो दोस्तों, मुझको इतनी मोहब्बत ना दो दोस्तों, मुझको सोच लो दोस्तों, इस कदर प्यार कैसे संभालूंगा मैं, मैं तो कुछ भी नहीं. मुझको इतनी मोहब्बत मिली आपसे, मुझको इतनी मोहब्बत मिली आपसे, ये मेरा हक नहीं, मेरी तकदीर है. मैं ज़माने की नज़रों में कुछ भी नहीं था, मैं ज़माने की नज़रों में कुछ भी नहीं था, मेरी आंखों में अब तक वो तस्वीर है. इस मोहब्बत के बदले मैं क्या नज़र दूं, इस मोहब्बत के बदले मैं क्या नज़र दूं, मैं तो कुछ भी नहीं. इज्जतें, शोहरतें, चाहते, उल्फतें, कोई कोई भी चीज़ दुनिया में रहती नहीं. आज मैं हूँ जहाँ, कल कोई और था. आज मैं हूँ जहाँ, कल कोई और था. ये भी एक दौर है, वो भी एक दौर था. Thank you.